pik vima योजनेचा शेवटचा हप्ता मिळणार आहे. कंपन्यांकडून सरकारला दोन हजार तीनशे कोटींचा परतावा मिळणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये अदा करण्यात आले. शेवटचा एक हजार कोटी रुपयांचा हप्ता जमा होणार आहे.
पीक विम्याची वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आता समोर आली आहे. शेतकरी म्हणत होते की पीक विमा कोणत्या दिवशी मिळणार, कोणत्या दिवशी मिळणार. गेल्या तीन ते चार वर्षापासून शेतकरी आतुरतेने वाट बघत होते. फक्त सहा जिल्ह्यांमध्येच पीक विम्याचा वाटप झाला आणि त्या शेतकऱ्याला सहा हजार रुपयापर्यंतच देखील त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले. आता भरपूरशा शेती पिकाचं नुकसान आहे तीन वर्षामध्ये झालं. तूर असो, मूंग असो, उडीद असो, मका, ज्वारी, भरपूरशा कापूस, तर भरपूरशा जसं की पिकाचं हे गेल्या तीन वर्षामध्ये दोन हजार बावीसपासून तर या चोवीस पंचवीसपर्यंत शेती पिकाचं नुकसान झालं, तर शेतकऱ्याला त्यांचा पीक विमा ह्या मिळाला नाही. तर शेतकरी भरपूरशा आतुरतेने प्रतीक्षा करत होते की पीक विमा कधी मिळणार, कोणत्या तारखेला मिळणार आणि किती हजार रुपये पीक विमा मिळणार. बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती पन्नास ते साठ हजार रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्यांनी मंजुरी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यांची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे किती रुपये तुम्हाला मिळणार आहे हे देखील तुम्हाला सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये समजून जाणार आहे. भरपूरसे शेतकरी आतुरतेने वाट बघत होते की पीक विमा कधी येणार, कधी येणार. आता त्या शेतकऱ्याची प्रतीक्षा संपली. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पत्रकारांशी बोलताना याचं उत्तर दिलेलं आहे. बघा मित्रांनो, तीन हजार दोनशे कोटी रुपयाची निधी आता पीक विमा कंपन्यांना देण्यात आलेली आहे. पीक विमा कंपनीच्या मार्फत आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे क्रेडिट होणार आहे. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, जिल्ह्यांची यादी सांगणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना किती हेक्टरीप्रमाणे पैसे मिळणार आहे त्याची देखील यादी इथे सरकारने सांगितलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता प्रति हेक्टरी पन्नास हजार, तर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये साठ हजार, तर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाळीस हजार रुपये हेक्टरीप्रमाणे येणार आहे. भरपूरशा जिल्ह्यांमध्ये म्हणजे अलग अलग हेक्टरीच्या प्रमाणे अलग अलग अमाऊंट त्यांच्या अकाउंटमध्ये येणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, इथं छत्तीस जिल्हे आहे, राज्यातले छत्तीस जिल्ह्यांच्या पहिल्या टप्प्यांमध्ये किती जिल्हे इथं निवडण्यात आलेले हे देखील तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो. कारण की बघा, इथं उडीद, बाजरी, भुईमुंग, तूर, सोयाबीन, कापूस, कांदा, तर या अशा प्रकारे चौदा पिकां दोन हजार बावीस पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांच्या शेती पिकाचं मालाचं नुकसान झालं, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावरती अजूनपर्यंत पीक विमा मिळाला नाही. जे शेतकरी पीक विम्याची आतुरतेने वाट बघत होते त्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे चौदा पिकांचं नुकसान भरपाई आता तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. भरपूरशा शेतकऱ्यांचं एकच चुकीच्या माध्यमातून अर्ज करण्यात आलेले होते, ते चूक तुम्हाला दुरुस्त करून घ्यायची आहे, ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची मीटिंग झाली. आता दोन हजार बावीस पासून जो थकीत पीक विमा शेतकऱ्यांचा होता तो आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट करण्याचा आदेश स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नवीन कृषी मंत्री झालेले दत्तात्रय भरणे यांनी देखील हे माहिती दिलेली आहे. तुमची प्रतीक्षा संपलेली आहे, आता कधीही तुमच्या अकाउंटमध्ये पीक विमा येणार याची तारीख देखील मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. सतरा सप्टेंबर बुधवार रोजी तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे येणार आहे. सकाळी सात वाजतापासून याचं जसं की तुमच्या अकाउंटमध्ये वाटपाची सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला अधिकृत तारीख सांगितली, आता कोणत्या चुका तुम्हाला करायच्या नाही आणि कोणत्या तीन ते चार अटीमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्हाला शंभर टक्के पीक विमा मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्या आधार कार्डला डीबीटी लिंक म्हणजेच तुमच्या तुमच्या बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक असणे अत्यंत गरजेचे असणार आहे, तरच डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहे. संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. बघा शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या आधार कार्डला तुमच्या बँक पासबुक हे लिंक असणं गरजेचे असणार आहे आणि तुमच्या बँक खात्याला तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल तरच तुमच्या अकाउंटवर पैसे आलेले एस एम एस तुम्हाला येणार आहे. हे झाली पहिली अट. त्यानंतर दुसरी अट बघा, ज्या शेतकऱ्यांचं पी एम ए बी वायच्या पोर्टलवरती स्टेटस झिरो दाखवत असेल त्या शेतकऱ्यांना पैसे येणार नाही किंवा त्या शेतकऱ्यांनी दोन ते तीन दिवसांनी नक्कीच चेक करावं लागणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं status P M A B वायच्या पोर्टलवरती दाखवत नसेल त्यांनी दोन ते तीन दिवसामध्ये किंवा एका हप्त्यामध्ये चेक करावं लागणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना पी एम ए बी वायच्या पोर्टलवरती पाचशे रुपये, हजार रुपये, एक लाख रुपये, पन्नास हजार रुपये, साठ हजार रुपये असा अमाऊंट दाखवत असेल तितकंच अमाऊंट तुमच्या खात्यावरती क्रेडिट होणार आहे. असंच दत्तात्रय भरणे कृषी मंत्री जे नवीन बनलेले आहेत त्यांनी माहिती दिली आहे. जितका स्टेटस म्हणजे कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की पी एम ए बी वायच्या पोर्टलवरती जितकं अमाऊंट तुम्हाला दिसत असेल तितकीच रक्कम तुमच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे, क्रेडिट केली जाणार आहे, अशा पद्धतीने माहिती सांगितलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचा स्टेटस चेक केला का हे कमेंटमध्ये नक्की सांगायचं. त्यानंतर बघा, ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा मिळायचा आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे हे देखील सांगतो. बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे पिवळं व केसरी राशन कार्ड असेल तरच तुम्हाला हा पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर बघा जिल्ह्यांची यादी सांगतो. यवतमाळ, अकोला, अमरावती, वर्धा, सातारा, सांगली, बुलढाणा, नंदुरबार, चंद्रपूर, बीड, त्यानंतर उस्मानाबाद, नांदेड, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, तर असा सर्व जिल्ह्यांमध्ये हे पैशाचं वाटप होणार आहे. तर अशा पद्धतीने ह्या जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्यांचं नाव असेल तर शंभर टक्के तुम्हाला हा पीक विमा मिळणार आहे. तर अशा पद्धतीची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ तुम्हाला नक्की शेअर करायचा आहे. आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.